लास्ट येताना त्याच्यावरती सगळ्यांचो डोळो. सेनापती थंय कशाक बसवला?
हा, चल पेटव आता, बस झाले, नंतर बघूया.
नाचा नाचा.
आता आपण गावठी चिकन आपल्या तुपामध्ये घातलेलं आहे.
पण फोडणी करा आपले. गाला गेला गेलो गेलो. श्री स्वामी समर्थ. मी Aarushree Sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आता आम्ही जातो भांगरडीचो पालो काढू, कारण ह्याच्यासाठी की आज बनवची असा पोपटी आणि हा Popati party.
Popati party. खूप जण असत आपल्या,
तर लकी दादाने आणि म्हणजे बरेचसे लोक येतले, तुमका मी दाखवते पुढे जाऊन कोण कोण येतला आता.
येस, मोठे मोठे क्रिएटर असत आपल्या कोकणातले, जे आमच्यासोबत रोज असतातच, पण आज एक वेगळं प्लॅन असा.
हा, आणि भरपूर लोक येतले. म्हणजे मी त्यांच्यासोबत आम्ही अशी पार्टी वगैरे करायचो, ते असे नेमकेच लोक असायचे ना, लकी दादा, मंदार दादा आणि बंटी दादा तर कधीतरी असायचो, आणि अजून कोण कोण असे असायची.
हा, आज जरा थोडेसे जास्त असत.
तर आज भरपूर जण येतले हे माका सांगतात. आज काहीतरी 10-15 लोक असले. तर आपल्याकडे आज पोपटीची पार्टी असा
बघूया, 10-15 नाही पण 10-12 तरी असतील.
हो ना, पण आपल्याजवळ करूची ना आज पोपटीची पार्टी.
येस.
आणि पोपटीची पार्टी तर मी तर आज पहिल्यांदाच म्हणजे पोपटी खाल्लं
हा, त्या पहिल्यांदाच खाणार हा, कारण आम्ही तर बऱ्याच वेळा केलो, पण ह्यांना कधीच खाल्ल्या नाही अजूनपर्यंत.
नाही, मी खाल्लंच नाहीये. उलट मी व्हिडिओ बघून अशी म्हणजे काय खातात नुसता सुक्या सुक्या, म्हटलं त्याच्यात काय नुसती पाना पाचोळा काहीतरी खातात.
आज बघ,
मी म्हटलं आज बघूया, आज आपण ट्राय करायचो कसं लागतं तो. तर चला बघूया कसं लागतं पोपटी. मी पण तुमका सांगते कशी लागतात ते, आणि तुम्ही पण नंतर माका आवडली तर नक्की ट्राय करा. माका आवडली तर म्हणजे तुम्ही ट्राय करा आणि तुम्ही पण असा आस्वाद घ्यावा त्या पोपटीचो.
भारी लागतं. मी 2 वेळा खाल्लाय, एक नंबर लागतात.
हां, हे का बोलतात
वास घेऊन.
म्हणजे वेगळे दोन प्रकारचे असतात काय? वास घेऊन बोलतात.
नाही, दुसरी पण अशी झाडं असू शकतात, पण त्याका वास नसतलो. एका वास असा.
मग काढा ते अक्को. हां, कोपळूनच काढा. ते बघा त्या साईडला भरपूर आहे, त्या साईडला आहे. चला,
तर ह्या झाडाक ना वास असता एका प्रकारचो, तर ह्याचो स्मोक ना त्या पोपटीत जाता आणि त्याका एक वेगळो फ्लेवर येता त्याच्यासाठी.
तुमका माहिती हा? हां, एक मिनिट दाखवा. अशी
हा, ही अशी असतात पानं, थोडीशी खरखरीत असतात आणि साईडने असे कात्रे असतात.
तुमका माहिती आहे, आमका पहिल्यांदा कुसुंड लागल्याच्या नंतर त्याची कुसुंड्याची हे असतात ना, ते आम्ही ह्याच्यान घासून काढायची.
हां हां हां, बरोबर. एका पण अशी कुसं असते ती. चल बघूया.
म्हणजे कुसाक कुस काढता. प्रत्येक गोष्टीचो इलाज असता. म्हणजे म्हणजे हत का काय बोलतात ते हो, लोहा लोहे को काटता है, वैसे ही कांटे कांटे को काटता है और पानी पानी को काटता है, और क्या.
पुरे आता.
टाका चला पटापट.
खूप लागतली आपल्या.
काढा. झोप झोप सावकाश हा.
आतमध्ये कोणतरी असू शकता, कारण झाडांना अशी एकदम भरगच्च बारकी बारकी असते ते.
झुपकी जराच ना. ऐका तरी आता मी द्या काढते थोडस, तुम्ही शूट करा.
नको, आधी आधी माझा होऊन दे, मी दमलोय की तू कर. ये.
म्हणजे एवढी लागतली, लय हार्ड आहे.
माती सुकी आहे ना,
हे पकडा.
ही धूप होई नंतर आतमध्ये घालूच्या आधी.
काय हे बघा इथे बारकी बारकी आहे.
बारके नको, मोठे मोठेच बघूया.
हे बारके काढू कंटाळा झालो.
हो. पुढचा काढ.
आ पोपटी करतो, पोपटी. होय
कसली पोपटी तिका माहित नाही.
पोपटी ही एक अशा प्रकारचा, त्याच्यात काय काय चिकन असतं, अंडी असतात आणि काय काय असता.
मडक्यात घालायचा.
मडक्यात उकडतात, उकडत नाही शिजवतात आणि चिकन असतं आतमध्ये. यांचे मित्र येऊचे आहेत ना, मग ते पोपटी बनवायची आहेत, मग त्याच्यासाठी आम्ही पालो गोळा करतो.
बारगीन ना.
मी का काय म्हणतो
ही भारंगी.
बारगीन ती.
मामे, हा पण हे काय ह्या पण म्हणतात ना काय हो,
हा
हे का अजून काय बोलतात,
माझं आणि पाडी.
भांगरूड.
भांगरोड.
भांगरू हो तास म्हण हात चौकात घाल.
कोण असाच
ही बघ मोठी आहे, ही बघ.
भांगरुडीसाठी पूर्ण मळो फिरतो आम्ही, थोडी थोडी मिळता. अर्धी पिशवी भरली आपली. हय बरी आहे ना,
लाजरो आहे.
थांब मी काढते. ह्या मस्त रसरशीत. त्या साईडला थोडीशी आहेत, सगळी काढून घेऊया पटापट. तर आपली भांगरूड काढून झाली हा, या साईडला मस्त मिळाली.
फुल पिशवी भरली.
आता ही धुवची असा, बघूया काही धूप मिळता ती.
आपल्याकडे ह्याचं पाटाचं पाणी आहे ना,
हां ता हाच.
मग एवढ्या लांबसून परत वली घेऊन जायची म्हणजे.
आणि इकडे आता आपल्याक ना आधी नदीवर जाऊन बघूया किती पाणी कमी आता. पलीकडे जर बनवूक मिळाली तर मजाच हा, बघूया जाऊन.
आत देवा जरा उठवा.
नदीक पाणी ना थोडासा जास्त असतला, म्हणजे भिजाक होतला. बघूया. या बघा पलीकडे ना मस्त स्पॉट असा, पण हे पाणी ना थोडासा जास्त हा, म्हणजे माका एवढ्यापर्यंत होईत, बाकीची भिजतली. नाहीतर थंय स्पॉट ना एक नंबर असा. मागच्या टाइमला आपण तिकडेच केलेलो पोपटी.
तर मंडळी आता वाजले 7 आणि आता अर्धी लोक इलेत इथे. मंदार दादांचे अर्धी लोक इलेत.
मला वाटलं अर्ध्या डोक्याची लोक आले.
तर मंदार दादांच्या मामाचा मुलगो मयुरी वहिनी, बंटी दादा बऱ्याच दिवसांनी, नाही तर हे नसतोच. आणि सचिन दादा हा नसतं ते.
मी
तो असता उलट.
उलट मुंबई कसं ते लय.
हेअरस्टाईल बघ त्याची.
आमची आई पण आहे असा.
हेअरस्टाईल बघ त्याची. चांगली आहे ना?
मस्त असा, भारी वाटता.
लाईट.
आणि हे सचिन दादा, मंदार दादा.
हे सचिन दादा स्पेशल कोयचे ते सांगा, मासेवाले.
कुर्लेवाले.
जिताडा स्पेशल, जिताडा स्पेशल सचिन साळकर.
ओ आमका येवचा जिताडासाठी, माका येवचा मस्त.
जेव्हा तुम्ही जाताना तेव्हा नाही गावात.
अगो लवकर चल, हॉल लाईट लावून ठेवला.
जेव्हा तुम्ही जाताना तेव्हा मोठं मासो नाही गावात. जेव्हा आपण नाही जाणार ना तेव्हाच गावात.
अगो चल, लाईट लाव, लाईट संपली.
हे
लाईट चढतली. त्याका घ्या आणि बघा ही. त्याका घ्या आणि
हे जातात ते नाही भेटत. मी लकी आता तसा.
तुम्ही लकी असाल तर तो कोण येतात तो?
हा लकी दादा यावर्षी बाकी आहे त्याच्यामुळे. आणि हय क्षितिज दादा, कालच बर्थडे झालो आणि आम्ही बिझनेस पार्टनर बनणार असतो, पण प्लॅन जरा
डिलिव्हरी वाल्या प्रमोशन देऊक नाही.
आणि हे कोण असत तर एका स्किप करूया, स्किप करूया. आणि हय मनोहर दादा.
लाईट लावून काय फायदा?
श्या. अहो तुमका ओळखतात सगळी जण ना.
अंकिता वहिनी पण इथे आता.
गाडीमध्ये नाही वाटत ना
थंडी.
थंडी.
आता तयारी सुरू असा सगळी. लेग पीस आणि आता नवीन इले असत रोहित कडू. नमस्कार. आणि लकी दादा, आणि लकी दादाचो झील. लकी दादा पोपटी भरता भरता मीडियावाले. लकी दादा पोपटी भरता. ते जरा हळूहळू म्हटलंय.
ओके, आता पहिला आपण चिकन लावून घेऊया. लेग पीस आपण मॅरिनेट केलेले आहेत.
येस.
हळू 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 हळू.
ह्या काय तर बघा.
मीडियावाले.
नाही, मीडियावाले नाही, ते हे मास्की असतात.
किंवा तुरीच्या शेंगा आपण त्याच्यामध्ये टाकतो. त्या शेंगा आपल्याला तुरीच्या नाही मिळाल्या, वालपापडी घेतली, जी चांगली निवडलेली होती ती घरीच पिशवी राहिली आणि हा कचरा टाकायचा आपण घेतलाय बरोबर.
काय हरकत नाही.
तर ही आपल्याकडनं झालेली चूक आहे. हे आपण कशासाठी लावतोय की याच्यातली माती खाली चिकन मध्ये जाऊ नये म्हणून. सो ते लावतोय. आणि मग आता रताळी किंवा अंडी टाकू शकतो आपण, पण आपण अंडी नाही टाकत आहे, आपण फक्त रताळी टाकतोय. अंड का नाही टाकत आहे मी ते पण सांगतो. गेल्या वेळेला आम्ही पोपटी बनवलेली ना, त्यावेळेला ते अंड पुवांडू होतं, म्हणजे आतून खराब होतं आणि नशिबाने ते आतमध्ये फुटलं नाही, पण ते जेव्हा बाहेर फोडून आम्ही काढून टाकलं ना, तेवढा घाणेरडा वास येत होता ना त्याला की आम्ही जेवायला बसलेलो तिथे पण वास येत होता.
जबाबदारी कोण करतो?
ज्यांचा गुरुवार आहे ते लोक घेऊन उचल.
मस्त भारी वाटतं. पहिल्यांदाच आम्ही अशी म्हणजे आमच्याच गावात पार्टी अशी करते मी. मी या तरी हे लोक येऊन गेलेत. ओ तुम्ही बघायचं नसतं, लग्न ज्यांचं झालं, हा लग्न ज्यांचं झालंय त्यांनी बघूच नसता. देडो देडन पण नाही बघूच असता.
टाक. ठेव ते पूर्ण व्यवस्थित.
उद्घाटन केलं.
ए, थांब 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 थांब, काही करू नको.
टाळ्या.
ह्याच्यावर आता पातळ लावायचं आहे. ओके चल पेटव आता, बस झाले, नंतर बघूया.
मग ती लाकडं ना ते लावूया.
काय नाही पेटत.
या बाजू पण पेटव.
सगळ्या साईडने पेटाले.
चारी साईडने. वा मस्तच. एवढ्याशा याच्यात शिताला.
हा पूर्ण लाकडा लावची आहेत नंतर.
हा.
होय होय गरम होतं ते.
जेव्हा युट्यूबरांची पार्टी असता तेव्हा काम कोण करतो ना ह्यो प्रश्न असतो. सगळे शूट करत असते.
हा बरोबर, ह्या मात्र बरोबर बोलला.
तू व्हिडिओ करून घेतला.
त्याला लाकूड टाका, लाकूड टाका.
सगळ्यांनी गोल हा, नाचा नाचा.
काय काय मंदार?
ओ तुम्ही पण जावा नाचा, सगळ्यांनीच जावा. हा
कॅमेरा होईल लावा.
मी शूट करतोय. चला चालू हा.
भूतो तो मीडो.
बापरे आग कसली बघा. हा इतकीच कुठे?
इकडे पाय ठेवून बघ, इकडे गरम लागतं.
मग अजून पुढे जा, अजून जास्त लागणार, करपायला होणार.
मनोहर मनोहर.
Mini gas. तो किती वेळ चालता? तो किती वेळ चालता?
एक दोन पार्टी आता.
दोन पार्टी आता. मग चेंज कशी करायचो ती?
काय हो सिलेंडर भेटता.
फुटता मग बरा.
उलट राहिला उलट.
हे बाजू हे इकडे गॅस चालू आहे.
तो सेनापती थंय कशाक बसवला?
<laughs> हवा घालून बोलव म्हणत होतोय.
सेनापती थंय कशाक बसलो?
हे डोरेमॉनचं पॉकेट असा यांच्या जवळ.
कडे कडे द्या. ए कढई झारो दे ना मयुरी, कढई
डीओपी काय?
अहो कढई झारा द्या ना. तो बघा तिथे. हा कापूया चला, आमका तशी पण भूक लागली.
दोन केक असत.
नाही, आता काय करायचं?
प्रश्न काय विचारलाय?
एक सेकंड, तू आता घाबरो. आता ह्यो केक कापल्यानंतर उद्या जाऊन घराकडे नाही तुका दुसरो केक कापूचो.
नाही नाही
नाही नाही, कसा? तू चांगलं माझं कापलं नाही म्हणून कोणी कापलं नाही. चल.
बंटीचे 60,000 फॉलोअर्स झाले आणि क्षितिज दादाचो काल बर्थडे होतो. दोन केक.
अरे ओ, सुरी आहे, आहे. एकच असा.
अरे एक सुरी झालात नाही तर दुसरी आणली आहे ना ती बघ.
तुझो बर्थडे झालो त्या दिवशी.
सगळ्यांचे खूप खूप आभार.
हे नाही रे, तुझं नाही रे मेले.
त्याचा बर्थडे झाला त्या दिवशी.
तुझे ते 60K, हा ते बारक्या पोरग्या केक कापून घेतला नाही.
Happy birthday to you, happy birthday dear Kshitij दादा, हॅपी बर्थडे टू you.
हे पाणी नाही कुठे इकडे तिकडे लावू नका.
हा, इकडे तिकडे कुठे लावू नका.
बंटी दादा 60K Insta.
अरे मो तोंड उघड.
अरे वा.
हे बस, हे बस, खालास तेवढं बस झालं. चला.
एका भूक लागली हा, त्याच्यामुळे पटापट गाणी म्हणता. चला.
हे घेवा रे केक, हे घे.
सब में बाट दो.
क्या लेके जाऊ?
ए खाके जा ना.
आया ना.
65 खाऊक चला.
चला.
पोपटी बनता आपली.
तर मंडळी एका काय बोलतात एका चिकन पोपटी शिस्ता. शिस्ता म्हणजे काय तर होता धग लागतात एका. आणि या साईडला आपला
गावठी चिकन.
गावठी चिकन. ओ पातळ करूचा काय सुक कर?
पातळ पातळ करूया.
अगदीच जड जाड नाही, अगदीच पातळ.
ओके.
मीडियम.
मीडियम.
मस्त.
नाही नाही, होणार.
ओके, आता ओके ओके ओके.
धुमता.
नाही, 2 मिनिटं थांब, तो पेटला आता ह्या टाकल्यानी ना प्लास्टिक. ए थांब रे राजा.
अधिराज, अधिराज, अधिराज जा बॉईज मध्ये बस ना.
त्यालाच आवाज येऊ लागलो. चल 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 चल. जा क्षितिज दादा बनवतले.
बनवूया ना.
तुम्हीच बनवताय ना पण?
हो.
माया असं ऐकलंय की तुम्ही बनवताय.
येस, मीच बनवतोय. गावठी चिकन रस्सा बनवूया मस्त एकदम तर्रीवालो बनवतो आपण, तर्रीवालो.
अरे वा, तर्रीवालो म्हणजे तेल वरती तरंगताला.
हा, बंद करते. होय होय होय.
तेल वरती तरंगताला आपण आतमध्ये उडी मारू शकतो.
काय बनवतं?
आपण आता बनवतो प्युअर गावठी चिकन रस्सो बनवतो आता आपण.
माका ब्लॉग साठी डायरेक्ट असा गावठी चिकन.
गावठी चिकन.
ओके, काय बनवतो आपण?
गावठी चिकन.
डोळे फुटले माझे.
आता आपण गावठी चिकन जे आहे ना ते अगोदर मसाला लावून ठेवलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण घातलेलं आहे मीठ, थोडं लिंबू पिळलेलं आहे, अद्रक लसण आलं लसणाची पेस्ट आपण वापरलेली आहे आणि स्पेशल आवशीच्या हातचा मालवणी मसाला जो आहे ना तो आता आपण मॅरिनेशनला अगोदर लावलेला आहे. त्यानंतर आपण जेव्हा चिकन रस्सा करणार आहोत ना तेव्हा पण आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. मस्त झणझणीत असा आपला मालवणी चिकन रस्सा गावठी होणार आहे.
ओ वहिनी, आवशीचा आजचा मालवणी मसाला ऑर्डर करूच असा तर
वन टेक.
9405739161 वर कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा, तुम्हाला मिळून जाईल मसाला घरपोच.
घरपोच.
ओके.
65 एकदम गरम गरम होत.
काढला काढलं असे.
सोडणार एक भेटणार नाही हो. सोडी काढलो का गेली.
तर मंडळी सगळं शूट करत असल्यामुळे त्या साईडला होते.
आता आपण गावठी चिकन आपल्या तुपामध्ये घातलेलं आहे.
गेला गेला गेलो गेलो.
तुला तर बोलत नाही म्हणून सांग.
मस्त.
हॅलो,
तुमचंच चांगले शॉट गेलो.
पाहतो.
हा हा हा.
माझ्या व्हिडिओ चांगला असतो तो.
लवकर.
ओ झाली झाली झाली.
हा झाली, चल. मस्त लागली ना? हे चव लागली ना?
काय बघितलं काय?
अजून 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 कुठे?
अजून पेपर.
ए, ह्या कागद खाली ठेव रे.
वास तर भारी येता.
माका दिलो नाही.
तुका सर्दी झाली.
होय तुका?
अरे थांब, ते अजून काढावं लागणार.
हो.
अरे, रताळी मेली ती.
हा चिकन काया.
लास्ट येताना त्याच्यावरती सगळ्यांचो डोळो. हा आता सुरू होता ना, आता सुरू.
हा पीसी लो काय?
कांदेच पडले.
कोंबड्याचा असा काय?
अरे
टाका.
अजून असते रे.
चिकटले चिकटले.
चिकटलेला काढा.
होय होय बघतोय.
हे झाले ते ना.
लेग पीसची हरवली.
चला.
हा, भरपूर भाजला तर हे.
खाऊन बघ ना ते जरा.
टेस्ट बघ.
खाऊन बघ रे.
ते नाही
अरे उचलून उचलून कसलं उचलतो?
किमा.
आता मीठ
तरी उचल.
हे बघ, हे घे, हे घे.
हा बरोबर बरोबर.
टेस्ट करून सांगता.
टेस्ट करून बघूया.
हा.
लवकर. कशी झाली?
खाऊ बघूया.
अरे तवसर सरली.
जबरदस्त शिजलेली आहे. मसाला पण बरंच भारी झाला.
मरण पुढचा नको आता आम्ही खाऊया.
आम्ही खाऊया.
जबरदस्त, एक नंबर पोपटी. लकी.
हे घे रे.
चिराडले चिराडले.
मस्त हा?
ते हो.
मस्त लागला ना?
छान आहे.
चला, सगळ्यांनी एक एक पीस उचलल्यानी.
हा, छान शिजलंय.
वा.
बरीचशी माणसं ना पोपटी ह्याच्यामध्ये अख्खा लसूण टाकतात. त्याची मजा, हा त्याची मजा अशी आहे बघा, आपण अख्खा लसूण टाकलेला ना तर लसणाची पाकळी जी असते ना ती मस्त अशी शिजता आणि सॉफ्ट नरम होता. या बघा. होय, परफेक्ट तशीच दिली आहे ती. हा बघा.
चिकन शोधताय बा.
ह्या घे.
पोपटी मधला सरला. ह्या पण काहीतरी हा रे.
हे दोघं चिकनच शोधतं ना आम्हाला.
पीस गावतात.
हे म्हण्या घे.
शोधलं तर सापडेल. हे इकडे एक पीस आहे.
चिकनचा पीस नाही, शोधून गावलं तर बघ.
बाबा, माका बरोबर हे पीस दिसतात रे. दोन गावले. गावठी चिकन आणि भात.
माझा पण गुरुवार आहे म्हणून घेतोय तो.
होय, अजून एक तास हा.
तर मंडळी जेवक बसले. कसं झाला?
मस्त आला.
नंबर.
मंडळी नाही जेवक बसल्यात म्हणजे मस्त.
एक नंबर.
चला आपण पण जाऊया जेव. कांदो दादाने अजून नाही जेव घेतला, मी बोलवते कांदो घ्या.
दादा घेतले शेवटी.
ते बघा कसे खातात. असं वाफ बघा ना कशी जाते बघा. इकडे बघा, भारीच गरम गरम.
त्याचा गुरुवार आहे इतक्यात नाही.
तर आपण पण जेवून घेऊया.
त्याचं बुधवार हा.
तर मंडळी 11:30 वाजले आणि आम्ही महिला मंडळ चाललो घरात. ए ते नको घेऊ. चला ओ, तुम्ही थांबणार आहे का?
थोडा वेळ.
सगळ्यांनी घेतले आणि आता चालू केल्याने.
पोपटी केलेली.
सगळ्यांचं पोपट झालो.
तुम्ही जातास?
मला तर झोप येते माहिती आहे ना, 10 वाजता झोपायची सवय आहे.
हा हा, आम्ही पण 10:30.
मागे करून
चला.
किती किती सकाळी तुला माहिती नसेल. 10, 10:30.
तर मंडळी काल रात्री आमका 12 वाजले, म्हणजे आम्ही महिला मंडळ पुढे गेलेलो, आमका 12 वाजले आणि हे किती वाजता येईल काय माहिती नाही.
1 वाजता.
1 वाजता, 1 वाजले त्यांका येऊ. तर कालची पोपटी तर एक नंबर झालेली, म्हणजे माका तर भरपूर आवडली. आणि मी म्हणजे असं ते वाटाणे बिटाणे मला आवडत नाही, पण ते चिकनचे पीस शोधून शोधून खाल्ले, बारके बारके आतमध्ये पडलेले ते तर लॉलीपॉपपेक्षा असे बारके बारके छोटे छोटे पीस भारी लागत होते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा, खरंच म्हणजे खूप आवडली ती पोपटी होती ती. तर आजचा व्हिडिओ ह्याच थांबूया. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.